नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे. या ठिकाणी जाधव यांच्या फार्मला आज आपण भेट देतोय. या ठिकाणी देशी कोंबड्यांचं जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. देशी ब्रीडविषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मोठ्या प्रमाणात अंडी उत्पादनासाठी वार्षिक 320 अंडी देणाऱ्या कोंबडीची माहिती आपण यापूर्वी घेतली होती. तसंच बॉडीगार्ड म्हणून किंवा गार्ड म्हणून काम करणाऱ्या, फार्मचं रक्षण करणाऱ्या फायटर कोंबड्याविषयी देखील आपण माहिती यापूर्वी घेतलेली आहे. कडकनाथ कोंबडीविषयी देखील आपण माहिती घेतली होती. परंतु आज आपण देशी ब्रीड कशा प्रकारे संगोपन करून त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पादन कसं घेतलं जातं आहे याविषयी आज माहिती घेणार आहोत. बाजारपेठेमध्ये वेगवेगळे वाण आपल्याला पाहता येत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं जे वाण आहे त्यामध्ये अंडी उत्पादनासाठी तसेच मांस उत्पादनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कोंबड्या आहेत त्याचं ब्रीड आपण पाहिलेलं आहे किंवा आजही पाहतोय. परंतु त्या इतकं सगळं काही असताना देखील बाजारपेठेमध्ये देशी कोंबड्यांना मागणी मोठ्या प्रमाणात आहे. आजही गावरान पद्धतीचे कोंबडे किंवा कोंबड्या मांस खाण्यासाठी वापरल्या जातात. त्यासाठी बरेचदा देशी ब्रीडला मागणी मोठ्या प्रमाणात असते आणि त्याचाच विचार करून कुरुलच्या जाधव यांनी हा प्रयोग केलेला आहे. अगदी 7-8 कोंबड्यांपासून सुरू झालेला हा त्यांचा व्यवसाय आज शेकडो कोंबड्यांचा आहे आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं या कोंबड्यांचं संगोपन केलं जातं, याच्यातून उत्पादन कसं घेतलं जातं किंवा याचं व्यवस्थापन कसं केलं जातं.
आनंद बाळासाहेब जाधव, मुक्काम पोस्ट कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपण देशी कोंबडींचं संगोपन करायला सुरुवात केली. पहिल्यांदा आपण आपल्या घरी एक 8-10 कोंबड्या होत्या. त्यानंतर 5-6 ठिकाणी आपण देशी पोल्ट्री फार्मला भेटी देऊन त्यातून आपण देशी कोंबडी करण्याचा निर्णय घेतला. म्हणून आपण थोड्या कोंबड्या बसवून पिल्ली पहिल्यांदा काढली. नंतर आपल्याकडं आता एक 100 ते 150 कोंबड्या आहेत आपल्या देशी आणि त्यातूनच आपण पिल्ली काढून पिल्ली विक्री करण्याचा व्यवसाय करतो. आणि साधारण मी एक वर्षापासून हा व्यवसाय करतोय. मी पहिल्यांदा प्रशिक्षण घेतलं सोलापूर येथून अंडी उबवणी केंद्र संशोधन केंद्रातून आणि नंतर मग कोंबडी व्यवसाय करण्यास सुरुवात केली.
तर एकीकडे मोठमोठे पोल्ट्री उभारत असताना आपण देशी कोंबड्याकडेच का वळालो?
कारण देशी कोंबडी खाण्यासाठी आणि त्याच्या अंड्याचं हे म्हणजे खाण्यासाठी अंडच शरीरासाठी चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॉयलरनं ते इंजेक्शन वगैरे देऊन ते मांस खाण्यापेक्षा ही देशी कोंबडी खाल्लेली केव्हाही चांगली, कारण देशी कोंबडीचे फायदे जास्त आहेत. पण आता बरेच डॉक्टर असतील, इंजिनियर असतील किंवा मोठे मोठे लोक असतील, ते देशी कोंबडीची मागणी आपल्याकडे करतात की बाबा आम्हाला प्युअर देशीच द्या, 2 रुपये जास्त घ्या पण प्युअर देशी द्या म्हणून जरा मागणी असल्यामुळे आपण त्या देशी कोंबडी पालनाकडे आपण वळलेलो आहे.
आता ही जी कोंबड्या आहेत त्याचं मार्केटिंग कसं करतात, कसं विकलं जातं?
आपण आता सध्या तरी आपण देशी कोंबड्या जे आहेत आपल्या ते आपण घरी अंडी पिली काढण्यासाठीच आपण त्यांचा उपयोग करतोय. भविष्यात देशी कोंबड्या वाढवून त्यांची विक्री करण्याचा आपला मानस आहे. आणि आता आपण सध्या पिल्ली कोंबड्यांची पिल्ली काढून ते विक्री करतो. आपण देशी प्युअर देशी पिल्ल्यांची विक्री करतो.
तरी किती उलाढाल होत असेल?
साधारण मी आता एका वर्षात माझे साधारण 1 लाख रुपयाची मी पिल्ले विकले आहेत आतापर्यंत.
गेल्या जवळपास 5 व्हिडिओंमध्ये आपण संकरित पद्धतीनं कुक्कुटपालन कशा पद्धतीनं करता येतं याविषयी सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिलेली आहे. आपण असा प्रयत्न करतोय की शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांना कुक्कुटपालन करता येईल आणि त्यासाठी व्यवस्थित आणि योग्य मार्गदर्शन होईल यासाठी हा प्रयत्न असणार आहे. आज आपण देशी कुक्कुटपालन कशा पद्धतीनं करता येतं ह्याविषयी सविस्तर माहिती घेतलेली आहे. बाजारपेठेमध्ये वेगवेगळे संकरित वाण आले असले तरी देशीला आजही तितकीच मागणी आहे. देशी अंडे किंवा देशी कोंबडे आजही मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये मागवले जातात किंवा तशी मागणी देखील असते. आरोग्याच्या दृष्टीनं संकरित ब्रीडपेक्षा देशी कोंबडे किंवा देशी अंड्यांना विशेष मागणी असलेली आपल्याला दिसून येते. पोल्ट्री फार्म मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बरेचदा संकरित वाण जे आहे ते अंड्यांसाठी किंवा मांस खाण्यासाठी जतन केलं जातं. परंतु परंपरेनं चालत आलेलं जे पारंपरिक वाण आहे, जी देशी कोंबड्या आहेत, त्याचं प्रमाण फार मोठ्या संख्येनं दिसत नाही. अगदी मोजक्या कोंबड्या शेतकऱ्याकडे आपल्याला पाहता येतात. परंतु उत्पादनाच्या दृष्टीनं जर पाहिलं तर चांगला दर देशी कोंबड्यांना आजही आहे. तसेच देशी अंडी देखील बाजारपेठेमध्ये आपल्याला बऱ्याच किमतीमध्ये पाहता येतात. परंतु भरघोस उत्पादनासाठी संकरित वाण वापरलं जात असल्यामुळे देशी ब्रीड जे आहे ते हल्ली नष्ट होताना आपल्याला दिसून येतं आहे. धन्यवाद.